हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे पॅटीस बनवणार आहे, ब्रेड पेटिस. तर त्याच्यासाठी मी इथे बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि आपण शिजवून घेणार आहे. बटाटे शिजवून थंड झालेले आहे, त्याची साल काढून घेतली आणि आपण मॅशरने ना छान असं मॅश करून घेऊयात. एकदम बारीक असं मॅश करायचं, कारण आपल्याला पॅटीस बनवायचं आहे. बटाटा मॅश करून झालेला आहे. इथे कढईमध्ये एक पळी तेल टाकली, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकूयात, एक चम्मच खिसलेला आलं टाकूयात. आलं खिसून टाकायचं म्हणजे ना ते दाताखाली लागणार नाही. बारीक चिरून घेतलेली मिरची आणि ते मी मसाले घेतलेत. लाल तिखट घेतलं आहे, गोडा मसाला, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि चाट मसाला घेतलेला आहे. हे टाकायचं तेलामध्ये. आपण हेही परतून घेऊयात. छान असं हेही आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा टाकायचा. पाहू शकता छान असा मॅश केलेला आहे आणि हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊयात. त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. छान असं परतून घेऊयात आणि हे थंड करून घेऊयात. तिथे मी मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ छान असं आपण चाळून घेऊयात. छान असं बेसन पीठ चाळून झालं आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा, ओवा असा हाताने चोळून टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी करून छान असं हे आपण बेसन कालवून घेणार आहे. पाहू शकता इतकं असं मी पातळ केलेलं आहे. हे जास्त जाड नाही ठेवायचं, हे घट्ट. इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेत. इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत. एका व्यवस्थित असे हे ठेवून घ्यायचं एका ह्याच्यावरती आणि सुरीनं आपण हे मधोमध असं तिरके कट करून घ्यायचे. ह्याच्यामुळे ना दोन्ही स्लाइस आहेत ना एकदम एका साईडच्या होतात व्यवस्थित अशा. हे बघा, मी ब्रेडचे स्लाइस कट करून घेणार आहे. आता आपण हे पॅटीस भरून घेऊयात. इथे बटाट्याची भाजी आपण बनवलेली तेही छान असं थंड झालेलं आहे. इथे ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात आणि त्याला ना आपण आता ह्याच्यावरती भाजी भरून घेऊयात आणि व्यवस्थित अशी आपण भाजी सगळीकडून व्यवस्थित अशी भरून घ्यायची. ह्या पद्धतीने तुम्हाला किती हवी आहे ना भाजी त्या ह्याने तुम्ही भरा. दुसरं स्लाइस आहे ना ते त्याच्यावरती भरून ठेवायची आणि छान असं हाताने प्रेस करायची, हलक्या हाताने व्यवस्थित अशी चिकटवून घ्यायची. तर बघू शकता भाजीसुद्धा आपली अगदी छान अशी भरलेली आहे. हे बघा, ह्याच ह्याने मी सगळे पॅटीस तयार करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. छान अशी भाजी आपण सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतली. दुसरी स्लाइस घ्यायची, वरून हाताने प्रेस करायची. तर बघू शकता छान अशी आपले पॅटीस मी ह्या पद्धतीने भरून घेतलेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे, कडक तेल असं तापवायचं. आणि इथं जे आपण पीठ कालवून घेतलेलं ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं पुन्हा. आणि आपले जे पॅटीस आहेत ते असं बेसन पिठातून आपण दोन्ही साईडून आहे ना बुडवून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे बेसन पीठ आहे ना ते सगळं काढायचं, नाहीतर ते पॅटीस आहे ना आपले नुसतं ते बेसन पीठ खाल्ल्यासारखं होईल वरचं. आपल्याला जास्त अशी ना बेसन पिठाचं कोटिंग जास्त नाही ठेवायचं. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. ह्या पद्धतीने सगळं बेसन पीठ आपलं हे करून घ्यायचं आणि मी ह्या पद्धतीने पॅटीस आपले तळून घेणार आहे. छान अलटी पलटी करून पॅटीस तळून घ्यायचे, एकदम क्रिस्पी असे होतात आणि खूप छान लागतात खायला. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडून आहे ना छान भाजून घेऊयात. छान असे पॅटीस आपले तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात आणि अजिबात ऑइली होत नाहीत आणि खायलाही सुंदर लागतात, मुलं खूप आवडीने खातात.
ह्याच पद्धतीने दुसरे पॅटीस तुम्हाला दाखवते आणि हळूहळू सोडायचे, जास्त गडबड. दोन्ही साईडून अलटी पलटी करून आपण हे तळून घेणार आहे. ह्याच पद्धतीने मी राहिलेले सगळे पॅटीस तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, subscribe करा. तुम्हाला एक पॅटीस मी ते कट करून दाखवते. बघू शकता खूप छान असे आपले पॅटीस झालेले आहेत. हे बघा, अगदी खूप सुंदर असे हे दिसायला आहेत आणि एकदम चवदार झालेले आहेत. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.